एक रस्त्याचा विषय आहे, भिवंडीतील जी ट्रॅफिक आहे साहेब, जी भिवंडीतील ट्रॅफिक आहे एवढी मोठी समस्या आहे, कारण आजूबाजूचे रस्ते होत नाही. साहेब, तुम्ही सहाशे साडेसहाशे किलोमीटरचा जो समृद्धी मार्ग सहा वर्षाच्या आत पूर्ण केला, परंतु आमचा चोवीस किलोमीटरचा जो टप्पा आहे खारीगाव टू वडपा हा होत नाही. साहेब, ह्या याच्यात मी आठ महिन्यापूर्वी थर्ड पार्टी ऑडिटला टाकलं, त्याच्यात साहेब रिपोर्ट आले, ॲक्च्युली एकवीस कोर फक्त घेतल्या, चौदा कोर एकदम निकृष्ट दर्जाच्या रिपोर्ट आला. एम एस आर डी सीचे आयुक्त अनिल गायकवाड साहेबांना भेटलो, ते बोलले ब्लॅकलिस्टेड करतो, परंतु आत्ता एम एस आर डी सीने जे उत्तर दिले ते एकदम हास्यास्पद उत्तर दिलेलं आहे. साहेब, याचं कारण असं आहे, आमच्याकडे चर्चा चालू आहे की ते जे रस्त्याचे काम आहे ते मिहान म्हणून कंपनीचं काम आहे आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा मुलगा देवेश पाटील हे ते काम करतात, म्हणून त्याच्यावर नाही तुम्ही कोणी कारवाई करत नाही, तुम्ही कोणी व्हिजिट देत. आता तुम्ही तिथला अंडरपास बघितला, तो कधीही पडू शकेल साहेब, माहिती नाही किती लोकांचा मृत्यू होऊ शकतो. तर अशा याच्यात एम एस आर डी सीवाले आले असतील तर तुम्ही फक्त उत्तर द्या. आज साहेब, ज्या एकवीस कोर केल्या थर्ड पार्टी ऑडिट तपासणीसाठी, त्याच्यातून चौदा खराब आहेत. तुमचं ॲक्च्युली चाळीस डिग्री पाहिजे, चाळीस तर दोनचला होती फक्त, पस्तीस पण फक्त चार का पाच यांना आहे, बाकी सगळे खराब आहेत. मग त्याचं तुम्ही रिपोर्टिंग काय केलं, त्यांना ब्लॅकलिस्ट केलं. मी तर तुम्हाला सांगितलं होतं नुसतं ब्लॅकलिस्ट नका, यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, कारण हा देशाचा पैसा आहे, लोकांचा पैसा आहे. पण आपण जे उत्तर दिलं आहे ते हास्यास्पद आहे. माझ्याकडं आताही तो थर्ड पार्टी ऑडिटचा रिपोर्ट आहे आणि तो तुम्हाला मी बोललेलो आहे का तो ब्रिज कधीही पडेल, मग का तुम्ही ते बंद करत ब्रिज करत नाही?
आहे सर, आम्हीच दिलाय आपल्याला. येस येस हो, आपण
म्हणजे कोणी जरी गेलं तिथे तरी तो असा फुगलेला आहे आणि त्याच्यावरून वाहतूक जाते. खाली माती आहे, मान्य आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण आता तो ब्रिज अजूनपर्यंत त्याचं पूर्ण काम झालं नाही, तो असा फुगलेला आहे ब्रिज. म्हणजे पहिली माती टाकली, नंतर ब्रिजच्या बाजूचा असं लावलं असं वाटतंय.
तो अंजूर दिव्याचाच एकवीस मधून जर चौदा खराब आहेत म्हणजे सहासष्ट टक्के रस्ता खराब आहे. मग सहासष्ट टक्के रस्ता खराब तुम्ही कसा दुरुस्त कराल?
रिप्लेसमेंट करून घेणार आहोत आपण.
अरे कसं रिप्लेस कराल? छत्तीस हजार पॅनल होते, छत्तीस हजार पॅनल, त्याच्यातून फक्त एकवीस पॅनलचा तुम्ही रिपोर्ट घेतला, एकवीस पॅनलची कोर घेतली. जर छत्तीस हजार पॅनलची कोर घेतली तर त्याच्यात किती खराब निघतील?
टोटल आपले पॅनल पाच लाख आहेत. पाच लाखापैकी छत्तीस हजार पॅनल खराब आहेत. त्याच्यापैकी काही पॅनलला आहे.
नाही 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 अहो काय बोलता, छत्तीस हजार,
नाही नाही, पाच हजार पाच लाख पैकी छत्तीस हजार खराब आहे.
आपण काय केले, मुख्य रस्त्याच्या दुरुस्तीसाठी.
अरे आता छत्तीस हजार पॅनलचं काम झालंय. अहो साहेब काय करता तुम्ही, आठ किलोमीटर तर तो बाकी आहे. साहेब माझं म्हणणं काय आहे, याची चौकशी लावा, कारण कोणीच कारवाई करत नाही.
नाही साहेब, तो खूप खूप अवघड परिस्थिती आहे तिथली.